प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात धनगर, बंजारा समाज व इतर कोणत्याही समाजाला समाविष्ट करू नये, मूळ आदिवासी आरक्षण अबाधित ठेवावे या हक्काच्या मागणीसाठी आज येवला तहसील कार्यालयावर एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी समाज बांधवांनी भव्य मोर्चा काढला. विंचूर चौफुलीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात झाली. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यासाठी मोर्चे काढतो आहे आणि ज्या हैदराबादचा गॅझेट आधार घेऊन त्यांनी जो दावा केलेला आहे त्या हैदराबाद गॅझेटला तीव्र आक्षेप नोंदवत एकलव्य संघटनेने तीव्र विरोध दर्शवला. दुर्दैवाने सत्ताधारी लोकप्रतिनिधी असंवैधानिक पद्धतीने बंजारा समाजाला पाठिंबा देण्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे शिफारस पत्र देण्याचं पाप करतायत. त्या पत्राचा देखील निषेध या मोर्चाच्या निमित्ताने करण्यात आला असल्याची माहिती ढवळे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
गेले अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याच्यासाठी मोर्चे काढतो आहोत आणि ज्या हैदराबाद गॅजेटरचा आधार घेऊन त्यांनी जो दावा केलेला आहे, आमचा त्याला विरोध आहे आणि हा विरोध करण्यासाठीच आजच्या या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दुर्दैवानं भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्षाचे असलेले लोकप्रतिनिधी असंविधानिक पद्धतीनं बंजारा समाजाला पाठिंबा देण्याच्यासाठी महाराष्ट्राकडे शिफारस पत्र देत आहेत, त्यांचाही निषेध करण्याच्यासाठी आजच्या या दिवशी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
बाकीचे ना रनिंग.